तुमच्या लाडक्या लेकीला तुम्ही शाळेत पाठवा, तुम्ही शाळेत शिकायला लाजू नको ग, शिकायला लाजू नको ग. आई येडवानी वागू नको ग, येडवानी वागू नको ग. अडाणी राहून बाई ग वाटुळ करू नको ग. घे ग घे पाटीन दप्तर हातात घे, ले ग ले ज्ञानाचं कुंकू कपाळी ले. आपल्या मुलांना शाळेत पाठवा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. उद्या श्रीमंती यायची असेल तर ती शिक्षणाच्या रूपानं येईल. कोणताही देव तुमचं कल्याण करणार नाही. तुम्हाला देव व्हावं लागेल आणि शिक्षणाशिवाय तुमच्या देवत्व येणार नाही. शिकली नाही ती नागून भागू, शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू. तिच्या दारिद्र्य दुःखाची, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. तिच्या ही परवड, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. तिच्या जाग जा आपल्या गावाच्या शाळेत जा. झावरे सर, पट वाढला पाहिजे. आपल्या गावात आमचे लाडके शिष्य रघुनाथजी झावरे आज इथे मुख्याध्यापक म्हणून आलेले आहेत 3 वर्षापासून, आणि त्यांनी आपल्या गावाचा पट वाढवलेला आहे. आपली मुलं आपल्याच गावच्या शाळेत पाठवली पाहिजे, हा एक संकल्प या निमित्तानं करायला पाहिजे, तर आपल्या गावाचा विकास होईल आणि वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
जाग जा आपल्या गावाच्या शाळेत जा, जा जा आपल्या गावाच्या शाळेत जा, शिकायला लाजू नको ग.